मनसेची स्थापना झाली आणि दोन हजार नऊ ला मनसेला अतिशय चांगलं विधानसभेमध्ये मत मिळ-, अ, यश मिळालं आणि ते दोन हजार चौदा पर्यंत मनसेने ते राखून ठेवलं.
हं. हां. हां.
दोन हजार चौदा नंतर हळूहळू मनसेला मोठी गळती लागायला लागली आणि जी काही गळती लागली ती दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा पर्यंत संपली. पण त्यानंतर जर तुम्ही नीट पाहिलं तर दोन हजार सतरा नंतर मनसेची काही पडझड झाली नाही.
हं.
मनसे वाढली की नाही हा वेगळा विषय असू शकतो, पण मनसेची पडझड झालेली मला तरी काही दिसली नाही.
ओके.
एक राजकीय माणूस म्हणून नाही, पण एक राजकीय अभ्यासक आणखीन एक राजकारणाचा विद्यार्थी म्हणून मी या दृष्टिकोनातून पाहतो. त्याच्या विरुद्ध जर तुम्ही पाहिलं तर अगदी चाळीस आमदार आपल्याकडून निघून गेले, पाच सात खासदार निघून गेले. त्या दिवसापासून म्हणजे साधारण साडेतीन वर्षापासून उद्धवजींच्या Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला रोजची गळती लागलेली आहे.
हं.
रोज माणसं सोडली जातात, सुट-, सुटतात. कालच एक, अ, केणी म्हणून कार्यकर्ते, तिकडचे पदाधिकारी आणखीन, अ, एका समितीचे अध्यक्ष सिंधुदुर्गचे, ते आले. बाकी मी इतरांची नावं घेत नाही.
हं.
आता अशा तऱ्हेने ज्या पक्षाला प्रचंड गळती लागली आहे, विरुद्ध असा पक्ष की जो आहे त्या शक्ती नसताना, सत्ता नसताना केवळ एका मराठीच्या धाग्यावर आपला जो काही कार्यकर्ता आहे, बचाकुचा ज्याला म्हणतात, तो धरून ठेवतो. अशा दोन वेगवेगळ्या विचारसरणीच्या लोकांमध्ये असलेली ही लढत म्हणा किंवा मैत्री म्हणा किंवा युती म्हणा, जी काय व्हायची आहे ती आहे. मला एक आणखीन एक इकडे महत्वाचा, अ, तुम्हाला, अ, सांगायचं आहे की दो आ राजसाहेब ठाकरे यांनी, अं, मांजरेकरांबरोबरच्या मुलाखतीमध्ये एक अतिशय चांगलं वाक्य बोलले आणि ते त्यांच्या मनाचा निर्मळपणा दाखवतो.
हं.
राजसाहेब राजकारणामध्ये आमचं आणि त्यांचं, अ, पटो न पटो इतर गोष्टी, परंतु अंतःकरणाने निर्मळ आणि मित्रांसाठी मित्र असे Raj Thackeray नक्कीच आहेत.